तर नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vaibhav Naik Vlogs. तर मित्रांनो, मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करून तयार झालेलो आहे, कारण आता आम्ही चाललो आहे देवीच्या पाय पडायला. म्हणजे मम्मीचं जे माहेर आहे तिथे चाललो आहे. तिथे देवीचं दर्शन घ्यायला चाललो आहे. तुम्हाला दाखवतो आमची मम्मी साडी बघा कशी घातली, एकदम मस्त. ये ग इकडे इकडे.
ते बघ.
ही नाही, ही मम्मी नाही, आदित्य. हा आमचा मामा. मामा हम्म हम्म. हा आमचा मामा. हा, आणि ही आमची मम्मी. इकडे
हसू दे.
लाजली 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 लाजली. अरे ये इकडे बघ तर. लाजली, मी तुम्हाला दाखवतो नंतर, लाजते. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे मम्मीच्या माहेर कुडाशामध्ये. इथे देवीचं दर्शन घ्यायला चाललो आहे. देवीचं दर्शन घेणार आणि तुम्हाला तिकडचं मंदिरसुद्धा दाखवणार आहे. मामा बोलतो हा काय करतोय. <laughs> तर आम्ही, मी, आदित्य आणि मम्मी तिघंजणं चाललो आहे. गाडीने जातोय, स्कूटरनी. मामाची स्कूटर घेऊन चाललो आहे. चला तर मग जाऊया तिथे. आणि मित्रांनो, चॅनलवरती कोणी नवीन असाल ना तर चॅनलला पटकन जाऊन सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक करा. आपण आता डायरेक्ट जाणार आहोत कुडाशाला. चला तर मग तिथे जाऊनच भेटूया. बाय. हे बघा आमची मम्मी आलेली आहे. तर आता मी चाललो आहे मम्मीच्या गावी देवीचं दर्शन घ्यायला.
मामाच्या गावी.
हा मग तेच ना,
मम्मीच्या गावी काय?
मग तुझं माहेरच ना ते.
मग माहेरी म्हणायचं.
माहेरीच चाललं बोललोय मी माहेरी आधी. तर आम्ही तिथे जातोय. तर आता हे चल ना लवकर, किती टाइमपास. आदित्य लय टाइमपास करतो. तर मला आता मंदिर कसं आहे ते पण दाखवतो. चला तर आता जाऊया तिकडे. मित्रांनो, आता आम्ही जस्ट पोहोचलो इथे मंदिराकडे. तुम्ही मागे बघू शकता मंदिर आहे, पण जे मंदिरात जे पुजारी आहेत ना ते कुठे बाहेर गेले, ते 10 मिनिटात येतात. कॉल लावलेला त्यांना, ते येत आहेत. तोपर्यंत मी तुम्हाला मंदिराच्या आजूबाजूचा परिसर दाखवतो, तो नक्की बघा. काय आलं रे?
काय नाही, डोळ्यात काहीतरी गेलं येताना.
काय गेलं?
काय केलं काय माहिती, लाईम जास्त काढताना डोळ्यामध्ये काहीतरी गेलं. दोन्ही डोळे लाल झाले.
चला आता तुम्हाला मंदिराचे शॉर्ट्स दाखवतो, व्हिडिओ नक्की एन्जॉय करा.
मित्रांनो, आता मी मंदिराच्या आतमध्ये आलो आहे. ते काका अजून आले नाहीत, पण गेट होता तो ओपन होता, फक्त मागे बघू शकतात. मंदिराचा जो मेन दरवाजा आहे तो बंद आहे, त्यांच्याकडे चावी आहे. तर तुम्हाला मी मंदिराचे सर्व आजूबाजूचा परिसर सिनेमॅटिक व्ह्यू दाखवला, कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथे मागे तुम्ही बघू शकतात, खूप चांगला परिसर आहे आणि खूप शांत आणि हवेशीर वातावरण आहे. इकडे रे
हा
कसं वाटलं मंदिरात येऊन?
बरं वाटलं. आमचंच मंदिर आहे, आमच्या मंदिरात बरं वाटणार नाही का?
छान वाटतं इथे. काय झालं?
हे बघ, स्कल्पचर केले ते दाखव, हाताने बनवले सगळे, हाताने बनवले.
आणि आहे ना, हे सर्व जे डेकोरेशन केलं ना, हे म्हणजे मंदिराचे जे खांब तुम्ही बघू शकता ते बघा, सर्व हाताने कोरीव काम केलेलं आहे प्रत्येकाचं. हे बघा,
वरती दाखव
वर पण तुम्ही घुमट बघू शकता बघा, वरचं पण सर्व एकदम सगळं डेकोरेशन सर्व काही असो, सर्व वर बघा तुम्हाला दाखवते बघा, सर्व हाताने केलेलं आहे.
सगळं. हे बघ ना,
त्याचबरोबर इथे स्टाईलवरती पण आहे बघा, म्हणजे ते 3D वालं असतं ना त्या टाईपमध्ये केलेलं आहे, एकदम भारी आहे. आणि असे मोठे आणि प्रशस्त मंदिरं फक्त आपल्याला कोकणात पाहायला मिळतात. आहे मम्मी किती दिवसानंतर आली?
खूप वर्षांनी आली मी.
खूप वर्ष
नाही तरी पण गेल्या वर्षी येऊन गेली मी.
गेले. आणि आता सर्व नवीन झाले, कसं वाटतं म्हणजे डेकोरेशन सर्व आवडलं?
मस्त आवडलं.
छान.
खूप आवडलं.
आणि आता मंदिर हा मोठं केलं आहे मंदिर आणि
आधीपेक्षा 4 गुणा मोठं केलंय मंदिर आता.
हम्म.
प्रशस्त आहे. आणि आठवणी येत असतील ना मंदिराच्या पहिलीच्या? पहिली कसं होतं, केवढं होतं,
पहिले एवढंच होतं पण असं नव्हतं.
म्हणजे आता वाढवलं तसं नव्हतं ना
तेव्हा असं हे जे हे
हां.
आता?
असलं आहे ना, ते डायरेक्ट सिमेंटचं होतं, डायरेक्ट सिमेंटचं.
हा, म्हणजे सगळं सिमेंटचं सर्व होतं.
आणि चिरे वगैरे होते, अशी डिझाईन जास्ती नव्हते, एकदम फ्लॅट.
आता मस्त डेकोरेशन केलेलं आहे, छान वाटतं. लायटिंग सुद्धा केले, पण आता लाईट्स नाही, संध्याकाळची वेळ झाली, अजून चालू नाही केले. हे बघा, खूप छान वाटतंय मंदिर.
आता मंदिरात ते भटजी काका आले ना की मग ते डोर ओपन करतील, तेव्हा मी तुम्हाला दाखवतो.
वडाची झाडं दाखव.
देवी, मेन देवी सातेरी देवी ती सुद्धा दाखवतो. आणि आता बाकीचे सुद्धा जे देव आहेत त्यांचे पण तुम्हाला दर्शन घडवतो. आता इथे मोठ्या मंदिराच्या आधी मी तुम्हाला सर्व छोटी मंदिरे कव्हर करतो. ते बघा ते काका आले तोपर्यंत पटापट करून देतो. तर हे मंदिर आहे, हे बघा, देव शिरकाणा प्रसन्न, शिरकाणा देवाचं मंदिर आहे. हे बघा, ही देवाची मूर्ती आहे. जय. हे तिथे छोटंसं मंदिर आहे, शिरकाणा देवाचं मंदिर आहे. आणि आता तिथे एक दुसरं मंदिर आहे बाजूला, ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, तर आपण इथे आतमध्ये आलो आणि हे आहे श्री पेडणेश्वर प्रसन्न, पेडणेश्वर देवाचं मंदिर आहे. हे बघा, जय पेडणेश्वर. हे बघा, मंदिर आहे आणि खूप छान आहे मंदिर, म्हणजे हे जुनंच मंदिर आहे. आणि आता आपण मेन मंदिराची जी लाइटिंग ते आलेत भटजी काका, तर आपण आज जाऊया. चला सातेरी देवी की चला, आता मंदिराची मेन गाभाऱ्यात जाऊया. तर मित्रांनो आता हे मंदिराचं सर्व ओपन झालेलं आहे दरवाजा. मंदिराची पहिल्या पायरीवर पाय पड. वा, मंदिर बघा तुम्ही, एकदम सुंदर असं केलेलं आहे. हे जे बाहेर जसं प्रशस्त आहे ना तसंच आतमध्ये सुद्धा प्रशस्त आहे. म्हणजे प्रत्येक पिलरच्या आजूबाजूला लाइटिंग्स केलेले आहेत, त्याबरोबर डिझाईन्स केलेले आहेत. दाखवते बघा, हे बघा,
त्याचा हे झालं काय रे झालं तुझा?
MBA झालं.
MBA झाले? हां हां, MBA केले.
ही आहे देवीची मूर्ती. बघा,
हां हां हां, घे बघ, काढले घाल मग. हां हां हां
बाजू पुढे जाऊन दाखवाल काय? फक्त फक्त असं जरा पुढे जाऊन देवीच्या इथं असं दाखवा.
हां, काय? हां होय, बस बघ, हे बघ. हां,
हो
ते इथे तिथे त्याला बरोबर हे मूर्ती ये सर्व आले, कळलं ना?
हो हो, बस.
समजलं? हे बघ, हे साईडपर्यंत एवढ्यापर्यंत कोपऱ्यात राहते, कळलं? हे बघ, हे बघ, लक्षात आलं?
आता तुम्ही मंदिर देवीची मूर्ती बघितली असेल.
करताना.
हा, नाव काय तुमचं?
उदय गवस.
उदय गवस.
उदय गवस.
हां, हे देवीचं मंदिर आहे, तुम्हाला दाखवलं.
नको नको.
हां चालेल, हो चालेल ना. तर मित्रांनो तुम्हाला सर्व देवांचं दर्शन करून दिलं. कशी वाटली व्हिडिओ ते नक्की सांगा. का देवाला गाऱ्हाणंसुद्धा घातलं, कारण इथे जी माहेरवासीन परत येते त्यांना देवीची ओटी भरावी लागते. ते सर्व केलं, देवीच्या पाया पडलो, गाऱ्हाणं घातले देवीसाठी. सर्वांचं भलं कर आणि काय चुकलं माकलं असेल तर माफ कर. तर तुम्हाला मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ ते नक्की कमेंट सांगा. इकडचं एक छोटीशी व्हिडिओ तुम्हाला दाखवली कोकणातील मंदिर कसं असतं. तर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. माझ्या परीने मी प्रयत्न केला आहे, तर देवीच्या आशीर्वादाने व्हिडिओ जेवढ्या पण लोकांना शेअर व्हायचे ते होईल. चला तर मग भेटा अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका Vaibhav Naik Vlogs. काळजी घ्या आणि सोयीन राहा.